नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव, परभणी जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक 9 फेब्रुवारी 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती परभणी, आवक 191 क्विंटल, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसंदर 4150 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर 4200 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी परभणी जिल्ह्यातील. तर मित्रांनो, हे होते आजचे सोयाबीन बाजारभाव. सोयाबीन दरामध्ये लवकरच होणार सुधारणा.